जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. कांद्याच्या दरामध्ये होणार आहे मोठा बदल. आता नेमकी काय बदल झालेला आहे, कधी होणार, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, त्यांना पण ही माहिती पोहोचली पाहिजे. चला तर जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. कांद्याच्या दरामध्ये लवकरच होणार आहे बदल. कांद्याचे दर हे 1000 रुपयांनी वाढू शकते. 1000 ते 800 रुपयांनी कांद्याच्या दरामध्ये बदल होणार आहे. आता तुम्ही म्हणता सर 1000 ते 800 रुपयांनी कसं काय, सध्या मार्केट ते 1100-1200 चालू आहेत. हो, लासलगाव, सोलापूर, जुन्नर आहे, फाटा, घोडेगाव या ठिकाणी कांद्याचे दर हे सध्या 1000 ते 1200 दरम्यान चालू आहे. जास्तीत जास्त 1300पर्यंत जातात. एखादं एक दोन वक्कल, जे टॉपचं वक्कल असेल ते एक दोन वक्कल 1300-1400पर्यंत जातात. परंतु आता काय झालं तर अवकाळी पावसामुळे बरेच सारे कांद्याचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे जसे कांदे निघले तसे त्यांनी लगेच जाऊन दिले, म्हणजे आवक वाढली. आवक वाढल्यामुळे कांदे दरात मोठा बदल दिसून आला, म्हणजे घसरण झाली कांदे दरामध्ये. आता आपले मे महिन्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांचे कांद्यामध्ये 1000 ते 800 ते 1000 रुपये दरम्यान कांद्याचे भाव वाढू शकतात. आता 800 ते 1000 म्हणजे त्या दरम्यान माझ्या मते 2100-2200पर्यंत कांद्याचे रेट होईल. आता तुम्ही म्हणता असं 2100-2200 जरी झाले तर कांद्याच्या भावात काय आम्हाला पडत नाही एवढ्या भावामध्ये, हो ते आहे. परंतु आवकच्यानुसार कांद्याचे दर वाढत असतात. जर आवक कमी जादा झाली तर कांद्याचे दरसुद्धा कमी जादा दिसून येते आपल्याला. आता तुम्ही सांगा आपल्याला नेमके कितीमध्ये कांदे परवडतात, आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला 2200-2300मध्ये जर परवडत असेल तर हो म्हणा, नसेल तर यावर सरकार काही निर्णय घेणारच. आता समजा शेतकऱ्याला तर 2100-2200मध्ये परवडणार नाही. सरासरी भाव आपल्याला 3000पर्यंत पाहिजे. 3000 जर भाव असला तर कांद्याच्या दरामध्ये शेतकऱ्याला काहीच थोडाफार नफा मिळू शकतो. आता जर तुम्हाला काय वाटते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला आता मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.